हे बघा ऐशा, बघा ऐशा. हे आज आपली मेजवानी, एकच नंबर जेवण,
हा बेरी पुलाव बनवलाय, व्हेज बेरी पुलाव.
बेरी पुलाव. वा, या जेवायला मित्रांनो.
काही म्हणजे आमच्यावरती अशी सिच्युएशन येते की आम्हाला वाटते की कुठेतरी आपण लो फील करतोय किंवा आपली जी एनर्जी आहे ती डाऊन होते, काहीतरी निगेटिव्हिटी फील होते.
हा हा
दादांशी आम्ही बोलतोय, दादाकडे प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे असं बोलू शकतो.
हा
मी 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 फक्त एक रिझन आहे, ठीक आहे. तुमचे जे चांगले कर्म असतात ना, ते तुम्हाला बरोबर देव तुम्हाला तुमच्या त्या कर्मांच्या ह्यानी काय म्हणतात त्याला, गिफ्ट देत असतात किंवा
हा.
फॉल्ट देत असतात.
आयुष्यात फळ देत असतात.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, दुपारचे वाजले आता पावणे तीन आणि वाटत पण नाही दुपार आहे, असं वाटतं का सकाळ, कारण कालपासून एवढा पाऊस पडतोय ना, भरपूर पाऊस पडतोय ना.
हो हो तर आज आम्ही चाललोय दादांना राखी बांधायला, कारण मी तुम्हाला लास्ट बघा एक व्हिडिओमध्ये सांगितलेला की थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही लेट सेलिब्रेट करणार आहोत.
हा
तर दादा खूप जास्त बिझी असतात म्हणून आज आपण टाइम काढलेला आहे दादानी आपल्यासाठी.
हा. आणि दादा कसं म्हणजे आपल्या शूटमध्ये बिझी असतात, तर आज त्यांच्याजवळ टाइम आहे आणि दोन दोन ते तीन दिवस अगोदरच सांगितलं ना आपल्याला.
हो हां, की सॅटर्डेलाच करूया आपण, कारण दादा पण फ्री असणार, आम्ही पण जाणार, मग दादांना टाइम देता येईल आपल्याला, चांगलं वाटेल.
हा, तर आम तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत, कारण दादांना ना खूप महिन्यानंतर आपण भेटणार आहोत ना
भेटणार आहोत. हो, दोन तीन चार महिने झालेत, आता आपण भेटणार आहोत दादांना. आणि दादा पण आपल्या घरी येतील, कधी भाऊबीजला येतील तेव्हा सगळे.
भाऊबीजला.
आज पण तुम्ही बघा दादांना, मग आपल्या घरी येतील तेव्हा पण बघा. पण खूप लोक विचारतात की प्रसाद दादा कोण आहेत, आम्हाला दाखवा. लास्ट व्हिडिओ बनवणार आहेत पण ते काय आता दिसत नसतील त्यांना, पण आपण या व्हिडिओमध्ये दिसणार तुम्हाला दादा. आणि दादांचा जे आवाज आहे तुम्ही ऐकणार तर तुम्ही पण बोलणार की खरंच प्रसाद दादा खूप छान आहेत म्हणून.
<laughs> आणि तुम्ही असं म्हणजे स- बोलू शकताय का, बोलतात ना म्हणजे आमचे जेव्हा वाईट दिवस चालत होते, आम्ही खूप बोलतात ना हे काय डिमोटिवेट होतो,
डिमोटिवेट होत होतो, खूप डिप्रेशनमध्ये जाणार होतो, पण दादा एक माणूस असं आले आपल्या लाईफमध्ये, तर अजून खूप साऱ्या गोष्टी चेंज झाले.
खूप काही चेंजेस झालं. आणि
दादाने जसं जसं आम्हाला मोटिवेट केलं, आम्ही खरंच मोटिवेट होत गेलो. टचवूड दादाने आमचं नातं इतकं स्ट्रॉंग आहे ना की खरंच मानलेले नाते जे असतात ना खूप जास्त चांगले असतात.
आपले एवढे युट्यूब फॅमिली समोर बोलतोय, लव्ह you दादा, खरंच तुमच्या मुलं आमच्या लाईफमध्ये खूप काही चेंजेस झालेला आहे.
हो <laughs> चेंजेस झाले. हो
तर आता आम्ही निघालो, खूप एक्सायटेड आहोत तुम्हाला भेटण्यासाठी. तर चला आता कंटिन्यू राहा मित्रांनो, आता जाऊया दादाच्या घरी गेल्यावरती डायरेक्टली बोलूया.
हां,
आणि सानू पण रेडी आहे, थोडी नाराज आहे ती.
फक्त तिने हेअरस्टाईल बनवून दिली, कपडे पण तिला हे नको, मेकअप पण नको, रेडी पण व्हायला नको, तिला खूप बोर होते असं करायला.
हम्म तिला ना आज ना आपण आलो ना का इथं घेऊ डी वाय का डी डीमार्टला.
बघ किती आत्ताच तिचा तिला डॉल पाहिजे, डॉल
बघितलं ना, तिला हे बोलू तर लगेच बोलायला लागले.
लगेच मला लागली.
कुठे जायचं डी वाय?
अच्छा, बेलापूरला.
बेलापूरमध्ये
ओके ओके, तुला संध्याकाळी आपण बेलापूरला घेऊन जाऊ, तुला जे काय पाहिजे ते घेऊ आपण. ओके. तर आता आपण उलवेमध्ये आहोत आणि हे बघा, हे दादा आहेत आणि ताई. नमस्कार. तर कलवा खारेगाववरून आलेले आहेत ना ताई? तुमचं नाव काय आणि दादा तुमचं?
दीपाली पाटील.
दीपेश. दीपेश पाटील आणि दीपाली पाटील.
पाटील, दीपाली पाटील.
तर ताईने आणि दादाने आपल्याकडनं मसाला सांगितलेला, हा तुमचा मसाला.
Thank you.
आणि जेव्हा तुमच्या रेसिपीमध्ये ट्राय करणार ना हा आमचा मसाला, तेव्हा नक्की फीडबॅक द्या हा कसा आहे ते.
Okay okay, चालेल चालेल, नक्की.
आणि आता कुठे चाललेले तुम्ही? अलिबागला चाललेत.
अलिबागला चालले. ओके, चालेल, नक्की.
आणि हॅपी जर्नी. चला enjoy, चला बाय.
Okay, thank you, bye.
आणि ओला पण आले, चला बसा.
Three four to seven. तुम्ही पुढे बसता का?
हा, मी पुढे बसते. ओके. आज पाऊस पडलाय तर बघा मस्तपैकी वातावरण एकदम थंडगार वातावरण झालंय. एवढा भारी म्हणजे रस्ता आहे ना हा ब्रिज, तुम्ही ना वीस मिनिटामध्ये मुंबईमध्ये पोहोचणार. आणि हे बघा या साईडला समुद्र दिसतोय. तुम्ही आपल्या फिशिंगच्या जेवढे पण व्हिडिओ बघितले ना, या साईडला मी फिशिंग करायला यायचो. सागर घारापुरीचा माझा मित्र आहे, डोलीच्या व्हिडिओ या साईडला यायचो बनवायला. हे बघा इथे बोर्ड पण लिहिलेलं आहे, इथे म्हणजे चालू रनिंगमध्ये गाडी थांबवू नाही शकत, नाही तर मोठी फाईन बसेल, जेल पण होऊ शकते याच्यामध्ये, असं लिहिलंय त्याच्यावरती. आणि इथे व्हिडिओ पण अलाउड नाही, म्हणजे सेल्फी वगैरे काढणं अलाउड नाही इथे. कारण आता मध्ये भरपूर असे इथे मॅटर झाले का लोक सुसाईड करत होते ना स्नेहा, दोघा तिघा जणांना पकडले, दोघा जण दोघा जणांनी वाटते सुसाईड पण केलेलं आहे.
एक ओला ड्रायव्हरनी लगेच पोलिसना इन्फॉर्म केला, लगेच वाचवली ना एक लेडीला.
हा हा, ओला ड्रायव्हरनी वाचवलं, करेक्ट, बरोबर.
खूप छान.
आणि आपल्यासोबत हे दादा आहेत. दादा नाव काय तुमचं? जयप्रकाश. हा, जयप्रकाश. ओला कॅब चालवतात. खरंच भारी वाटते ना स्नेहा पण.
हो, इथे आलो की मस्तच वाटते ना.
हा
तर सानू आता खूप खुश झाली आहे. ती बोलते मला ड्रेस पण आवडला, मला मस्त वाटते. तिला काय झालं माहितीये का, तिला डॉल हवी होती, तर ती खूप आम्हाला फोर्स होती पाहिजे पाहिजे. आम्ही नको नको बोलत होतो, पण आपण घेऊ संध्याकाळी ना. आवडला ड्रेस?
चालेल ना.
आता तिला टोचत पण नाही ड्रेस, तिला खूप आवडला.
किती सुंदर ड्रेस आहे बघा सानूचा, मस्त.
किती सुंदर कलर आहे बघा, एकदम सुंदर दिसते माझी सानू.
तुझी साडी पण खूप छान आहे.
है ना, मस्त आहे ना.
अं, हम्म.
हा, बोलते टॅग टॅग.
अरे हा व्हिडिओ पब्लिक करायचे ना, टॅग टॅग पटापट.
तर आता आम्ही अंधेरी कलिना या साईडला पोहोचलो आहोत. जवळजवळ एक तास गेला आपला ना स्नेहा.
हो,
बॉम्बेमध्ये ट्रॅव्हल करायचं म्हणजे ट्रॅफिक भरपूर आहे आज.
ट्रॅफिक आहे आज,
आणि कशी नेहमीची ट्रॅफिक असते आणि जे ट्रॅफिकमध्ये डेलीचा प्रवास करते त्यांना काय वाटत नाही, पण आपण असं अचानक कधीतरी येतोय, बोर होते भरपूर.
बोर होत.
बसलोय गाडीमध्ये, नाही चालवायची आपल्याला गाडी, तरी पण बोर होतोय. आता पाऊस बघा मित्रांनो, बाबा बा पाऊस बघा आस्ते आस्ते किती वाढलाय ना स्नेहा, भरपूरच पाऊस पडतोय, पूर्ण ब्लॅक झालाय आता. तर मित्रांनो फायनली कसा बसा करून ट्रॅफिक मधून आलो, पोचलो आपण.
अडीचला निघलेलो आणि पाच वाजले आता,
पाच वाजले म्हणजे भरपूर टाइम झाला ना, माहिती आहे ना तुला.
तीन तास.
तर चला आता दादांजवळ जाऊया आणि बोलूया. मित्रांनो फायनली आता आपण दादाजवळ पोहोचलो. ते बघा ये दादा, जय श्री महाकाल. दादा कसं चाललंय?
जय श्री महाकाल. एकदम खूप छान.
तर खूप जणांना आता म्हणजे आपल्या मध्ये व्हिडिओ बनवला होता, तर खूप जण बोलत होते का प्र
प्रसाद दादा कोण आहेत ते आम्हाला म्हणजे बघायचं आहे त्यांना. ऍक्च्युली आपण व्हिडिओ मध्ये दाखवले पण भाऊबीजच्या ब्लॉग मध्ये, पण तेव्हा मला वाटतं ते
हम्म. हो हो
हो, आणि आता
प्रत्येकाला सजेस्ट नाही होत व्हिडिओ.
हा
आपले सबस्क्रायबर्स पण भरपूर वाढले आहेत.
वाढत चालले. हो, न्यू न्यू
वाढत चाललेत.
हो
हा,
सबस्क्रायबर ऍड होतात तर त्यांना समजत नाहीये, तर आजच्या व्हिडिओ मध्ये त्यांना दिसतील आपले प्रसाद दादा कोण आहेत ते. तर बघा फायनल आपण दादांकडे आलेलो आहोत.
आणि हो, बिझी होतो, ट्रॅव्हल करत होतो.
आणि खूप बिझी होते ना तुम्ही आता मध्ये तर. हम्म.
दादा म्हणजे एवढे बिझी असतात ना, तरी आज दादांनी सुट्टी घेतली ना. दादा आज सुट्टी आहे तुम्हाला, म्हणजे आज आपण निवांत बसूया.
आज सुट्टी घेतली. आज म्हणलं माझी बहीण, हो बहीण घरी येणार आहे माझी आज, म्हणून सुट्टी घेतली मी.
<laughs> आणि बघा आयशा बघा,
मम्मी
अशी
आयशा कोण आहे? आयशू कोण आहे? बेबी आहे तू?
आयशा <laughs> एकदम शांत बसलेली आहे.
ओके शांत.
अरे अरे हा ठीक आहे.
हा, उठली.
मला बोलते का ती टच करायला?
बघा किती क्यूट दिसते बघा. मस्तपैकी घरी पोहोचलो दादांच्या. आता थोडासा आराम करतो, मग नंतर रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत. आणि हा बाबू आहेत, तर ताई आलेत घरी. सूरज दादाचा मुलगा आहे ना?
हो हो हो, सूरज कांबळे. हा चव्हाण नाही.
हम्म, अच्छा.
छान आहे राखी.
आवडली?
हो
तू पण मिठाई खा मामासोबत. मामा मामा आहे, नाही नाही खा, एक मिनिट चल खा.
नाही ह्यातलं काही हा.
एक छोटस गिफ्ट वाढलं पाहिजे, वाढलं पाहिजे,
परत दादानी दिलाय. आता दादानी लास्ट टाइम दिलेला वाढत चाललाय, आता बघू नेक्स्ट इयर किती वाढते दादा.
वा- वाढलं पाहिजे.
व्हेरी गुड.
तर राखी नाही आणली आपण, पण तू मिठाई भरव चल काय
हो, मिठाई भरव तू, मिठाई भरव, मिठाई भरव.
मिठाई बरं.
काय भाऊ, thank you.
सगळं खायचं, सगळं खायचं.
Very good. तर फायनली आता दादांना स्नेहानी राखी बांधलेली आहे. आणि
बाबू बघा कसं सानूनी बाबूला राखी बांधली, पण आपण नेक्स्ट इयर करू हा.
हा ते बघा ऐशा, बघा ऐशा.
<laughs>
हे आपण फर्स्ट टाइम भेटतोय ना स्नेहा?
हो हो, जेव्हा पण आलो तेव्हा नसायची ती ना.
हा ऐशा. आणि जेवणासाठी बघा आज आपली मेजवानी, एकच नंबर जेवण. हा इथे तुम्ही बघताय ना बुंदीचा रायता आहे. मी माझ्या लाईफमध्ये ना फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे. आणि ही इथे तुम्ही बघताय मूग मूग डालची भज्जी.
मूग डाळची भजी.
आणि दादा ही व्हेज बिर्याणी ना बोलू शकता याला?
हो
हो, ही व्हेज बिर्याणी बेरी पुलाव म्हणू शकतो आपण याला.
हा बेरी पुलाव.
हा, बेरी पुलाव.
अरे वा, स्पेशल एकदम दादानी बनवलंय. आणि स्नेहा थोड्या वेळात जेवणार आहे.
हो हो.
आणि आयशा बघा कशी बसली दादा समोर. आयशा, तर या सर्वांनी जेवायला करायचं सुरुवात दादा. जय श्री महाकाल.
हर हर महादेव. चला.
सर्वात पहिले ना मी हे ट्राय करतोय कारण मस्त वाटतंय. घ्यायचा.
हो, तू खा, कसं वाटतंय सांग.
हम्म, मस्त, अप्रतिम. हे बघा ना किती क्रिस्पी झाली. साधं म्हणजे तोडता वेळी सुद्धा आवाज येतोय. हम्म, खूपच छान,
साऊंड पण ऐकायला येतंय.
एकदम भारी. दादा या डिशला काय तुम्ही बोला बनवले ते?
हा बेरी पुलाव बनवलाय, व्हेज बेरी पुलाव.
बेरी पुलाव. वा, या जेवायला मित्रांनो. हो हो हो, लजीज. मी ना तुम्हाला खरं सांगू, व्हेज जेव्हा पण खातो ना तेव्हा मी लजीज कधीच नाही बोलत, पण एवढा भारी झालाय ना, खरंच अप्रतिम शब्दच नाही दादा, खरंच खरंच खूप छान. स्नेहा, तू जेवायला बसणार ना तेव्हा बोलणार काय मेजवानी केली.
हम्म. सुगंध येतोय ऍक्च्युली, पूर्ण घरात बोल पसरलाय सुगंध.
हम्म,
दादा तुम्ही बोला काहीतरी.
मी काय आता तुम्ही तुम्हाला
अप्रतिम,
नेहमी खातात हा.
ना
खरंच खूप छान झाले, मस्त झाले, अप्रतिम जेवण. म्हणजे बोलतात ना मन प्रसन्न झाला, वाटलं काहीतरी म्हणजे असं मेजवानी केली म्हणून. तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो.
तर मित्रांनो आता आमचं जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे आणि आता आम्ही आयशा बघा,
ए
<laughs>
आयशा कशी ओरडते.
चुप.
ती सांगते काय करताय ते.
हा, तर आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही घरातून निघायच्या अगोदरच कसं आहे माहिती आहे का, आता खूप जण आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती दादा कमेंट करतील का प्रसाद दादा कोण आहे, prasad shirke यांचं सरनेम आहे आणि स्नेहा तर एम पीची आहे.
हो.
तर आता आम्ही तुम्हाला सांगतो प्रसाद दादा कसे भेटले.
तर बघा एक व्हिडिओ दादा आपले व्हिडिओज बघायचे, म्हणजे
हो,
हा हा
यांचे बघायचे जे सर्व्हायवल व्हिडिओज बनवायचे, दादांना खूप
राईट.
हा
आवडायचे. तर एक व्हिडिओमध्ये आम्ही दोघांनी असा एक व्हिडिओ शूट केलेला की कोणतरी स्पॉन्सर करा, आमचा पॅन्ट तुटलेला आहे. तर दादांनी यांच्याशी केला कॉन्टॅक्ट इंस्टाग्रामवरती.
हा हा
मग दादानी यांचं बोलणं वगैरे झाला आणि दादा बोलले मला तुला गिफ्ट पाठवायचं आहे, पण ते खूप हेवी आहे म्हणून तू ये मला भेटायला.
हा
मग दादा हे जेव्हा दादाला भेटायला तर मी पण सोबत आलेले. तर मला दादांचा नेचर खूप जास्त आवडला आणि कुठे ना कुठे मी म्हणजे दादा जे बोलतात ना, आम्ही खूप मोटिवेट झालो की दादा किती इन्स्पायर करतात.
हो
जेव्हापासून दादा आमच्या लाईफमध्ये आले ना, खरंच आमचे बोलतात ना नाईंटी नाईन पर्सेंट जे प्रॉब्लेम्स होते ते कमी झालेले आहेत. आणि तुम्ही बघत असणार की आमच्यात खूप जास्त चेंजेस आलेला आहे. आणि जेव्हा मग दादाशी एक दोनदा आम्ही भेटलो, मग मला असा फील झाला की दादाला राखी बांधली पाहिजे, कारण प्रत्येकाच्या घरात काही ना काही प्रॉब्लेम्स असतात. बोलतात ना घरोघरी मातीची चुळी, तसं आहे स्टोरी.
हा.
तर ते मी जास्त नाही सांगणार, शेअर नाही करणार, तर तुम्हाला समजलंच असेल. म्हणून आता दोन वर्ष झाले मी दादांना राखी बांधते.
हो,
भरपूर म्हणजे भरपूर आमचे फायनान्शियल प्रॉब्लेम्स पण असायचे, खूप आम्ही टेन्शनमध्ये सुद्धा असायचे. आणि मग नंतर हे महाकाल बाबांबद्दल दादाने आम्हाला सांगितलं, एवढा पॉवरफुल आहे ना, तुम्ही पूजा करत जा, तुमच्या म्हणजे म्हणजे लाईफमध्ये जेवढे पण प्रॉब्लेम्स असतील ना ते सर्व निघून जातील. आणि खरं सांगू मित्रांनो, तसं आम्ही केलं आणि आज आमच्या लाईफमध्ये बोलताना प्रॉब्लेम्स नाहीत, म्हणजे जे मोठे मोठे टेन्शन वगैरे होते.
मामाचं मामा
स्नेहा, तू काय बोलते याच्याबद्दल?
आणि जेव्हा पण आम्ही काही म्हणजे आमच्यावरती अशी सिच्युएशन येते की आम्हाला वाटते की कुठेतरी आपण लो फील करतोय किंवा आपली जी एनर्जी आहे ती डाऊन होते, काहीतरी निगेटिव्हिटी फील होते, दादांशी आम्ही बोलतोय, दादाकडे प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे असं बोलू शकतो.
हा हा
मी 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 फक्त एक रिझन आहे, ठीक आहे.
हा
तुमचे जे चांगले कर्म असतात ना ते तुम्हाला बरोबर देव तुम्हाला तुमच्या त्या कर्मांच्या ह्यानी काय म्हणतात त्याला गिफ्ट देत असतात किंवा
हा
फॉल्ट देत असतात.
आयुष्यात फळ देत असतात, पुढे घेऊन जात असतात. तर मी फक्त एक रिझन आहे प्रत्येक गोष्टीचं. हे लोक क्रेडिट देत आहेत मला, पण ज्या लेवलवरती तुम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये बघतात की ते काय हार्डवर्क करतायत, असे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या त्यांनी अजून दाखवल्या नाहीत व्हिडिओवरती, की ज्या काही ऑर्डर्स येतात ते खूप सकाळी लवकर उठून प्रिपेअर करतात आणि सगळं, तर ते हे सगळं हार्डवर्क आहे त्यांचं आणि खूप वर्षाची मेहनत आहे. जसं आपण आता लव्ह स्टोरी त्यांची सिरीज बघितली, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं की कसं सुरुवात झाली आणि आत्तापर्यंत तुम्ही बघितले कसं आलं. आता ह्याच्या पुढे काय आहे ना ते पण नेक्स्ट एपिसोडमध्ये येईल छानच.
हो.
तर आज बहीण आली होती माझी, आम्ही रक्षाबंधनचा हा खूप चांगला एक ब्लॉग आम्ही बनवला आहे, तर कसा वाटला नक्की सांगा.
हा
तुमचं असंच प्रेम अश्विनबरोबर भरपूर राहू द्यात.
आणि खूप सारे आता कमेंट्स येतील की दादाच्या घरात कोण नाही का, दादांचे आई बाबा आहेत पण ते
हा
आहेत ते खूप लाजतात कॅमेरासमोर यायला,
लाजतात, कॅमेरा समोर आला कॅमेरा फेस करायला लाजतात, म्हणून आम्ही जेव्हा पण येतो ते बोलतात आम्हाला कॅमेरामध्ये प्लीज घेऊ नका. तर त्यांचा आपण काय बोलतात यांचा आपण रिस्पेक्ट करतो,
हा
रिस्पेक्ट करतो.
हा
हां हो.
आपल्यापेक्षा खूप वयात मोठे आहेत, तर आम्ही पण ठीक आहे त्यांचं हे करतो की नका येऊ, मग आम्ही फक्त दादांनाच आपण व्हिडिओमध्ये घेतोय बस.
आणि खूप जण असे पण कमेंट करतील का दादा काय करतात, तर दादा ना सेलिब्रिटी फिटनेस जिम ट्रेनर आहेत. जर तुम्हाला आणखीन दादाबद्दल माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ना आम्ही Website ची लिंक देतो, नक्की एकदा चेकआउट करा. तरी पण दादा तुम्ही एकदा शॉर्टकटमध्ये सांगू शकता आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
मी या फिटनेस फील्डमध्ये गेली कमीत कमी तेवीस चोवीस वर्ष झाले आणि मी आधी क्रिकेटर्स ट्रेन करायचो जे मुंबईसाठी खेळतात, इंडियासाठी खेळतात. त्याचबरोबर क्लायंट्स पण बरेच जे हाय एंड क्लायंट्स आहेत ते ट्रेन करायचो आणि आता मी सेलिब्रिटीज ट्रेन करतो. तर तुम्ही W W dot Prasad Shirke dot com Website वर व्हिजिट करा. The Iron Curl's आपला ब्रँड आहे, तिकडे तुम्हाला सगळ्या सेलिब्रिटींची लिस्ट आहे की आपण कुणाकुणाला ट्रेन करतो.
आणि thank you so much दादा. खरंच आम्ही ना महाकाल बाबांना म्हणजे एवढं मानायला लागलो तुमच्या म्हणजे तुम्ही जेव्हापासून आम्हाला भेटलात आणि तुम्ही आम्हाला म्हणजे सांगितलं असं असं करा आणि तेवढं म्हणजे बोलू शकतो ना आमच्या लाईफमध्ये भरपूर काही चेंज झालं ना स्नेहा.
नाही, अजून भरपूर चेंजेस होणार
खरंच खरंच
आणि आम्हाला खरंच असं वाटतंय ना मित्रांनो का महाकाल बाबांनी ना प्रसाद दादांना आमच्यासाठी स्पेशली पाठवलंय, कारण ते भेटल्यावर
आहेत.
आपल्यासाठी नाही तर दादाच्या लाईफमध्ये असे खूप सारे लोक आहेत ज्यांना दादा मोटिवेट करतात.
ते
खरंच खूप छान वाटतंय की असे माणसं खूप कमी असतात. खरंच आम्ही स्वतःला लक्की मानतोय की दादा आम्हाला भेटले.
हा
आणि दादामध्ये आम्ही तुम्हाला पहिले सांगितलं की महादेवांची छबी आम्हाला दिसते, ते खरं आहे, कारण आम्ही एक ब्लॉग शूट केलेला, खूप सारे कमेंट्स आलेले की दादांना बघून महादेवांची अशी आठवण येते.
खरंच खरंच तसंच वाटतंय आम्हाला पण.
हो.
ते सगळं तुमचं प्रेम आणि मोठेपण आहे.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
जय
जय श्री
जय श्री महाकाल.
श्री महाकाल.
महाकाल.